मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेली अनेक दिवसांपासून खटाव तालुक्यातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. पाऊस धुमाकूळ घालून उघडल्याने सगळीकडील रस्त्यातील मोठमोठ्या खड्ड्यांनी आता चांगलेच तोंडवर काढले आहे. त्यामुळे दिवसा रात्री अपरात्री दुचाकी चारचाकी वाहनधारकांची चांगलीच कसरत होत असून कोण कठड्याला जाऊन धडकतोय तर कोण पाठीमागून चारचाकीला धडकून जखमी होण्याच्या घटना घडत आहेत. अशाच एका अज्ञात चारचाकी कारची बुरुंगले वस्तीजवळील पुलाच्या कठड्याला जोरात धडक बसल्याने कठडा डाव्या बाजूला झुकला असल्याने मोठं भगदाड पडलेलं दिसत आहे. या ठिकाणी प्रशासनाने तात्पुरते बाजूला काठ्या लाल रंगाचे कापड लावून सावधान, इथून जाताना हळू जाणे कारण इथे मोठा धोका आहे असा सावधानतेचा इशारा दिलाय. त्यामुळे प्रवासी नागरिक इथून जाताना जरा जपूनच अशी म्हणण्याची वेळ आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.